तर मंडळी, आज बनवले गव्हाच्या पिठाचे पोळे. कसे तर चला बघूया. हे घेतलंय 2 वाटी गव्हाचा पीठ, ह्याच्यात टाकले 1 चमचो मीठ मस्तपैकी, आणि मग ह्याच्यात टाकले थोडेसे जिरे आणि आपल्या टाकले धन्याची पावडर. मग हे घेतले 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा ऑरिगॅनो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे टाकले थोडीशी हळद आणि 2 चमचे आपलं मालवणी मसालो. ह्याच्या जागी तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता. आता हे पाणी जा, त्या पाण्याचं प्रमाण आपल्या जपून वापरूचं असं पाणी आपण थोडा थोडा ह्याच्यात टाकणार आहोत, कारण आपला बॅटर जर जास्त पातळ झाला तर मग पंचायत होईल ना. त्यामुळे बॅटर जसा आपला तर जास्त घट्ट पण असता नाही आणि जास्त पातळ पण असता नाही. आता ह्याच्यात बघू शकता अशा प्रकारे गुठळे जे झाले आहेत ते आपल्या छान असे विरघळून घ्यायचे असत. मग याच्यात टाकले मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अशा प्रकारे आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, असा मस्त पडता. 15 मिनिटासाठी मी एका झाकण ठेवून देणार आहे आणि आपला बॅटर तयार असा. एका पॅनला घेतले तेल आणि एका छान असा पसरवून घेतले सगळीकडे. मग टाकलंय ह्या बॅटर जो आपण तयार केलेला. आपण बेसनाचे पोळे करतो तसेच प्रकारे आपल्या ह्या गव्हाचे पोळे करून घ्यायचे असत. बघू शकतास छान झटपट होणारी अशी रेसिपी असा. मुलांच्या टिफिनसाठी तर एकदम नक्की ट्राय करा. पोरांका पण छान वाटतं, आवडतं, चांगली चटपटीत अशी लागतं आणि 15-20 मिनिटात होता ही रेसिपी. 2 मिनिटासाठी झाकून मी एका छान शिजवून घेणार असे. बघू शकता अशा प्रकारे आणि दोन्ही बाजून एका आलटून पलटून शिजवून घेणार असे अशा प्रकारे. मग काय, नक्की बनवून खावा, ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि हो, लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. तवसर bye bye guys, bye bye.